संयुक्त ख्रिश्चन संघटना आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या कृपेखाली आयोजित कार्यक्रमांमध्ये 9 चर्चचे फादर आणि ख्रिश्चन समाजाच्या बांधवांनी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. सेंट स्टीफन तेलुगू चर्च इथं हा कार्यक्रम पार पडला. मिरज इथं उमेदवार गणेश माळी, दयानंद खोत, उज्ज्वला कांबळे, बानू जमादार यांना भरघोस मतानं विजयी करण्यासाठी मदत करण्याचं आश्वासन दिले. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी ख्रिश्चन समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिले. हुबळीचे मेसिया मिनिस्ट्रीचे संस्थापक ओबुल राव यांच्या हस्ते आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करून प्रार्थना करण्यात आली. यावेळी DDM चर्चचे pastor Prasadrao, Believer church pastor Anok Brethren चर्चचे pastor Benjamin, Christ world मिनिस्ट्रीचे चर्चचे pastor मैला सोलोमान, स्टीफनचे तेलुगू चर्च पास्टर वाय ए शुमला, सेंट पीटरचे तेलुगू चर्चचे pastor Alfred, Christian Assembly Brethren church pastor Tala Joshua, Hebron चर्चचे pastor Shyamkumar, good news चर्चचे pastor Prajakta Panhalkar यांच्यासह ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज समतानगरमध्ये 7 चर्च आहेत आणि 7 चर्चचे सगळे फादर इथं एका कार्यक्रमानिमित्त आलेले आहेत. त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं. इथं आम्ही आता युनायटेड असोसिएशनच्या माध्यमातून इथं कार्यक्रम चाललेला आहे इथं आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. आम्हाला प्रवचन ऐकायला मिळालं, आम्हाला मान सन्मान सत्कार आमचा इथं केला. त्याबद्दल सगळ्या नियोजनाचं, आयोजकाचं मी सगळ्यांचा धन्यवाद मानतो. आज ह्या माध्यमातून आज सर्व इथं ख्रिश्चन समाजाच्या सर्व लोकांनी जी आता सांगली मिरज कुपवाड निवडणूक चालू आहे त्यासाठी आपणाला सर्वांनी ह्या ठिकाणी आपणाला पाठिंबा दर्शवला आणि निश्चितच कमळाच्या चारही उमेदवारांना हे मतदान करून आपणाला निवडून देतील. त्यांची काय कामं उर्वरित असतील ते नगरसेवक करतील, याचा तुमचा हक्काचा आमदार आहे, तो हक्काचा आमदार ती कामं करून टाकेल, त्याबद्दल चिंता करायची जरूर नाही आहे असं मी त्यांना आश्वासन दिलं. आणि निश्चितच सर्व सर्व लोकांनी, त्या सर्व ख्रिश्चन समाजाच्या सर्व लोक, माझ्या बंधू बहिणींनी, माता बहिणींनी, सगळ्यांनी आम्ही सगळ्यांना त्यांनी आव्हान केलं की आपण भाजपबरोबर राहायचं आहे, पॅनलबरोबर राहायचं आहे, असं त्यांना आपल्याला पाठिंबा दर्शवला. धन्यवाद.